मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना एक पत्र दिलं. पत्राचा विषय असा आहे की शासनाच्या वतीनं या दोन्ही महोदयांनी राज्यातील महिलांकरता जी एक योजना जाहीर केली, माहेवार पंधराशे रुपये, या योजनेच्या अटी शिथिल करून ही योजना पूर्णपणे शासनाच्या वतीनं अंमलात आणावी आणि महिलेच्या घरापर्यंत जाऊन त्या महिलेची सही घ्यावी अशी माझी मागणी आहे. सध्याची जे आहे योजनेची या कागदपत्राची अट ही रद्द करण्यात यावी. अपंग महिला, अर्ध्या वयाच्या वरच्या महिला, अडाणी महिला, अशिक्षित महिला यांना यातलं काहीच समजत नाही आणि यातलं न समजल्यामुळे यांना दलालाच्या मागे फिरावं लागते. राजकारणी लोक याचा फायदा घेऊन राहिलेले आहेत. ज्यांना काहीच समजत नाही अशांकरता राजकारण्याने दोन दोन चार चार टेबल लावले आणि आम्ही फॉर्म भरून देतो, आम्ही फॉर्म भरून देतो असं नाटक सुरू केलं. एक महिला जवळपास पाचशे ते सातशे रुपये खर्च करून राहिली. दिवस पडीत पडला ते तर दुसरीचकडे गेलं. खरोखर मनातून जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना या महिलांना पंधराशे रुपये मायवार द्यायचेच असतील तर ज्याप्रमाणे निवडणुकीच्या काळात घरपोच अनुक्रमांक क्रमांक आणि मतदान केंद्राचा क्रमांक येतो, त्याच पद्धतीनं शासनानं शासकीय कर्मचाऱ्यांच्या वतीनं प्रत्येक घरात महिलांची माहिती घ्यावी आणि तिथे त्यांची सही घेऊन ही योजना सुरू करावी, त्यांना कोणताही खर्च न लागता, अशी माझी आग्रहाची मागणी आहे. आणि खरोखर जर ही योजना सुरू करायची असेल तर हे करणं शासनाला आवश्यक आहे. तरी शासनाने याचा लवकरात लवकर विचार करावा. धन्यवाद.